Shree Swami Samarth. मित्रांनो, आजचा तुमचा दिवस श्री स्वामी समर्थांच्या कृपेने सुरक्षित आणि आनंदाचा जावो हीच आपण स्वामीचरणी प्रार्थना करूया. आज एक वेळेस तरी श्री स्वामी समर्थ बोलायला विसरू नका. आज आहे सहा फेब्रुवारी गुरुवारचा दिवस. आजचे मीन राशीचे दैनिक राशी भविष्य कसा असेल आजचा दिवस मीन राशीच्या लोकांसाठी हेच आपण आज जाणून घेणार आहोत. मित्रांनो, गेल्या काही काळापासून सुरू असलेल्या समस्या आज सुटतील. स्वतःवर विश्वास ठेवा, प्रयत्न करत राहा, मनोबल राखून तुम्ही तुमचा दैनंदिन दिनक्रम अतिशय शिस्तबद्ध आणि संघटित पद्धतीने घालवाल. रखडलेल्या कामात गती मिळेल. मुलांच्या क्रियाकलापांबद्दल चिंता असू शकते. तुमच्या मार्गदर्शनाने योग्य तोडगा निघेल. पैशाच्या बाबतीत एखाद्या नातेवाईकांसोबत तणावपूर्ण परिस्थिती निर्माण होऊ शकते. यावेळी संयम बाळगणे महत्त्वाचे आहे. जर तुम्ही व्यवसायाशी संबंधित नवीन काम सुरू केले असेल तर तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. तुमचे कागदपत्रे सुरक्षित ठेवा, कोणीतरी त्याचा गैरवापर करू शकतो. एखाद्या अधिकृत सहलीचे नियोजन होऊ शकते जे फायदेशीर ठरेल. वैवाहिक संबंध आनंददायी राहतील. प्रेमसंबंध लवकरच लग्नाच्या रूपात बदलण्याची शक्यता आहे. सध्याच्या हवामानाचा तुमच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. अजिबात बेफिक्रीने वागू नका, योग्य उपचार घ्या. तुमच्या समस्येवर तुम्हाला उपाय सापडेल. जुन्या समस्या दूर होऊ शकतात. शांतता आणि समंजसपणाने समस्या सोडवली जाऊ शकते. इतरांच्या कामाची आणि योगदानाची प्रशंसा होऊ शकते. येणाऱ्या काळात तुमच्या करिअरला खोलवर आत्मपरीक्षण करावे लागेल. महत्त्वाचे निर्णय घेण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करा. जर तुम्ही एखाद्या योजनेवर काम करत असाल तर तुमच्या विश्वासू व्यक्तीचा सल्ला घेणे फायदेशीर ठरू शकते. प्रेमसंबंधांना आंतरिक संतुलन आणि समजूतदारपणा आवश्यक असतो. अविवाहितांनी त्यांची आंतरिक शांती आणि आत्मविश्वास विकसित केला पाहिजे. प्रेमसंबंधांमध्ये खरी समज आणि सहकार्य असेल. आरोग्याच्या बाबतीत मानसिक आरोग्याची काळजी घेणं महत्त्वाचे आहे. शारीरिकदृष्ट्या तुम्हाला सतत थकवा जाणवत असेल तर थोडा आराम करा. तर मित्रांनो, हे होते आजचे मीन राशीचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.